हे बघा मंडळी, तोडून पण दाखवते मी तुम्हाला, एवढ्या खुसखुशीत झाल्या आहेत ना. हे बघा, खूप छान झालेले आहेत, तर नक्की करून बघा तुम्ही पण. नमस्कार मंडळी, आज आपण देवीच्या प्रसादासाठी नवरात्रामध्ये खास केल्या जाणाऱ्या कडाकण्या बघणार आहोत आपण. तर देवीला खास करून आठवी किंवा म्हणजे सातव्या आठव्या माळेला कडाकण्याची माळ घालतात. तर ते गावाकडले आपले स्पेशल आहेत देवीसाठी. तर ते आपण चला बघूया कशा करायच्या कडाकण्या. ते मी गूळ चिरून घेणार आहे, म्हणजे पटकन पाण्यामध्ये विरघळेल. तर आपण एक वाटी गूळ घेतलेला आहे आणि मी हा भिजत घालणार आहे पाण्यात. थोडा विरघळायला पाहिजे, थोडंच टाकणार आहे पाणी. व्यवस्थित भिजवून घ्यायचा आहे चांगला. हा वितळण्यासाठी आपण मी ठेवते आता वेगळीकडे, कारण गरम नाही करायचं आपल्याला हे पाणी, थोडंसं वितळायचं आहे. आणि इथं आता पीठ मळून घेणार. एक वाटी मैदा घेणार. आणि एक वाटी गव्हाचं पीठ. तुम्ही नुसत्या गव्हाचं पिठाचं पण करू शकता किंवा नुसत्या मैद्याचं पण करू शकता. आणि याच वाटीने मी रवा घेणार. अर्धा वाटी रवा घ्यायचा आहे. एकदम छान होतात रवा घातला ना. हे बघा, अर्धी वाटी रवा याच्यात मिक्स करून घ्यायचा. आणि चाळून घ्यायचं हे पीठ सगळं मिक्स करून. आणि अर्धी वाटी ह्याचं डाळीचं पीठ घ्यायचं आहे, चणा डाळीचं पीठ. आणि इथं मी 2 चमचे तूप घेणार आहे. हे बघा, हे चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आपल्याला. थोडी वेलची पूड घालणार. बडीशेप पूड, आणि मीठ घालायचं थोडं. गोडाचा पदार्थ असला ना तरी पण मीठ घालायचं, खूप छान टेस्ट येते. मीठ घालायचं थोडंसं आपल्याला. आणि एकदम कडक आपण तूप तापवले, हे कडकडीत एकदम तूप तापवलेलं आहे, तर ते घालायचं आता आपल्याला. तेल पण वापरू शकता तुम्ही, पण मी तूप घातलेलं आहे. आणि हे मिक्स करायचं, चमच्याने मिक्स करा, नाही तर ते खूप कडक आहे ना, भाजू शकता. आता हाताने केलं तरी चालेल, गार झाले. तुपाचा छान फ्लेवर येतो म्हणून तूप घालायचं मस्त. हे बघा चोळून झालंय सगळं व्यवस्थित. हे बघा असं मुटकं व्हायला पाहिजे. आता आपण गुळाचं पाणी टाकून मळणार. तर मी गाळून घेणार आहे पाणी. जसं लागेल तसंच पाणी टाकायचं. घट्ट मळायचं एकदम. हे बघा हे असं एवढं घट्ट मळलेलं आहे मी. आता याचे छोटे छोटे गोळे करायचे आपल्याला. जसे तुम्हाला कडाकण्या कशा असतात, जास्त मोठ्या पण नसतात, जास्त लहान पण नसतात, त्याप्रमाणे आपण गोळे करणार. हे असं चिरतं पीठ, पण ते आपण वाटीने करणार आहे, कारण गुळाचं आहे ना. हे बघा असं करायचे, वाटीने त्याचा आकार करून घ्यायचा. आणि हे एक्स्ट्राचं पीठ आहे ना ते परत आपण त्याची पुरी करू शकतो. आणि थोडंसं लाटून घ्यायचं, जरा जाड आहे ना ही पुरी, म्हणजे अजिबात चिरत नाहीये. हे बघा हे बघा. आणि आपण हे काटेरी चमचा आहे ना त्याच्याने आपण होल पाडायचे, म्हणजे फुगणार नाही आणि कडक होतील खुसखुशीत एकदम. तेल पण तापलेलं आहे, तर मी आता टाकून घेते पूर्ण कडक.
जास्त मोठा नाही ठेवायचा गॅस. बारीक गॅसवरच तळायची. बघा किती कलर छान आलेला आहे. आता काढून घ्यायची. मस्त खुसखुशीत आणि कमी तेलकट, अजिबात तेल पित नाहीये.
बारीक गॅसवरच तळायच्या.
हे बघा मस्त सुंदर कलर आलेला आहे. तर ह्याच कलरवर आता काढायच्या, जास्त नाही लाल होऊ द्यायच्या. तुम्हाला आणखीन एक मी पद्धत दाखवते, पारंपरिक पद्धत. हे बघा, हे पुरी केलेली ना आपण, तर त्याला ना असे चिमटे घ्यायचे, याला Kadakani अशी म्हणतात. हे बघा, दुसरीला पण दाखवते. हे बघा, आणि हे तळायचे आता. हे बघा मंडळी, पारंपरिक कडाकण्या तयार झालेल्या आहेत आपल्या. किती सुंदर झालेले आहेत बघा आणि खूप टेस्टी आणि खुसखुशीत झालेले आहेत, मस्त एकदम खारीसारख्या. तर नक्की करून बघा तुम्ही पण आणि आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.